अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं आपल्या Swami seva Smita यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो. स्वामींच्या कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावे ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि मी आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आपण आज नागपंचमीबद्दल माहिती बघणार आहोत. तर बघा, येत्या शुक्रवारी म्हणजे 9 ऑगस्ट 2024 वार आहे शुक्रवार, या दिवशी आहे नागपंचमी. तर त्यानिमित्त बघा आपल्याला नागपंचमी आहे तर घरच्या घरी पूजा कशी करायची, कोणता नैवेद्याला महत्त्व आहे आणि कोणता मंत्र बोलायचा आहे पूजा करताना, आपल्याला पूजा साहित्य काय लागणार आहे, उपवास कसा करायचा, तर ही सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर सगळ्यांनी माझा व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून माझे दररोजचे जे नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर बघा महिलांनो, आपल्याला घरच्या घरी तुम्ही कशी पूजा करायची आहे तर ते आपण आज बघणार आहोत. तर बघा, तुम्ही जर अशी कधी केली नसेल ना तर तुम्ही आवर्जून तुम्हाला सांगेल तुम्ही अशी पूजा करून बघा. आणि बघा आपल्या म्हणजे आहे ना या नागपंचमीच्या आधी आहे ना, म्हणजे आदल्या दिवशी विनायक चतुर्थी असते, तर या दिवशी आहे ना भावासाठी सुद्धा उपवास केला जातो. म्हणजे ज्याची त्याची पद्धत वेगळी असते, कोणी त्या दिवशी करतात आदल्या दिवशी आणि कोणी बघा त्याच दिवशी नागपंचमीच्या दिवशी सुद्धा करतात. म्हणजे प्रत्येकाची वेगळी पद्धत आहे, तुमच्याकडे जशी पद्धत आहे तशी तुम्ही त्याप्रमाणे करू शकता. तर बघा आपल्याला माहीत आहे की बघा वारूळ जे असतं सापाचे नागाचे असते नाही का, तर ते आजकाल बघा बघायलाच मिळत नाही. आता गावाकडे आणि खेडेगावमध्ये असतात पण शहरामध्ये वारूळ बघायलाच कधीच मिळत नाही. खरं म्हणजे ना या दिवशी वारुळाचीच पूजा करायची असते, पण मग आता कसं असतं, आता एवढा पाऊस आहे आणि कुठं आपल्याला वारूळ भेटणार, कुठं शोधणार आपण नाही का वारूळ, आणि बाहेर आता एवढा पाऊस म्हणलं कसं काय असणार. आणि त्यामुळं आपल्याला तुम्हाला मी सांगेल बघा आपण घरच्या घरी जरी आपण केलं पूजा तरी चालणार आहे. तर बघा तुमच्या सगळ्या समस्या दूर होतील या पूजेने. कारण बघा आता श्रावण महिन्यातला हा जो सण आहे ना, तर बघा आपले जे महादेव आहेत तर बघा नाग हे त्यांनी त्यांच्या गळ्यामध्ये धारण केलेला आहे आपल्या महादेवांनी, तर आपल्या सगळ्यांना माहीत आहे. तर बघा त्यामुळे ना आपल्याला नागपंचमी साजरी करायची असते. नागपंचमी बघा, नागपंचमीचा तुम्हाला आता शुभ मुहूर्त मी सांगते काय आहे. तर बघा नागपंचमी ही 9 ऑगस्टला शुक्रवारी पहाटे 5 वाजल्यापासून ते 8 वाजेपर्यंत शुभ मुहूर्त आहे. किंवा बघा तुम्हाला नाहीच जमलं तर तुम्ही आहे ना जरी दुपारच्या म्हणजे दुपारी 12च्या आत जरी पूजा तुम्ही केली तरी चालणार आहे. आणि जरी तुम्ही ही जर पूजा जर सकाळी जरी केली पहाटे 5 ते 8 पर्यंत नाही का तरी चालणार आहे. तर कारण तुम्हाला सांगू का, हा जो तास आहे ना 3 तासाचा कालावधी आहे ना, तर तो खूप अतिशय शुभ आहे. त्यामुळे तुम्हाला मी सांगितलं म्हणजे जसं तुम्हाला जमेल तसं तुम्ही करू शकता. तर आता बघा पूजा कशी करायची ते मी तुम्हाला दाखवते पटकन. आणि ही पूजा झाल्यावर तुम्हाला एक मंत्र बोलायचा आहे, तो मी तुम्हाला स्क्रीनवर देत आहे, तुम्ही बघा. तसा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मी देते तो मंत्र. तर तुम्हाला हा मंत्र बोलायचा आहे. बघा या मंत्राचा जप करायचा आहे तुम्हाला. यामुळे काय होतं तर बघा, तर कालसर्प दोषाचा प्रभाव जो असतो तो कमी होतो. प्रत्येकाच्याच कुंडलीमध्ये थोडा तरी कालसर्प दोष हा असतोच. कालसर्प दोष जर आपल्याला असला तर त्याला येणार त्याचे ना खूप आपल्याला वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतात. तर तोच कमी करण्यासाठी आपल्याला कालसर्प दोष याचा हा मंत्र बोलायचा आहे. नंतर तुम्हाला गणपतीची आपली आरती करायची आहे, महादेवाची आरती करायची आहे. परत तुम्हाला भावासाठी उपवास तुम्ही बऱ्याच बऱ्याच स्त्रिया करतात, तर तुम्ही सुद्धा भावासाठी उपवास करायचा आहे. आता काय होतं बघा, बऱ्याच स्त्रिया करतात नागपंचमीच्या आदल्या दिवशीच करतात, तुम्ही पण करू शकता. काय होतं बघा, आपल्या भावाला चिरंतर आयुष्य आणि त्याची खूप प्रगती व्हावी, त्याच्या आयुष्यामध्ये प्रत्येक दुःख संकट यातून तो तारला जावा, त्यासाठी नागपंचमीच्या आदल्या दिवशी बऱ्याच स्त्रिया उपवास करतात. तर तसं त्या दिवशी विनायक चतुर्थीसुद्धा आहे, तर तुम्ही सुद्धा उपवास करू शकता. म्हणजे तुमच्या याच्यानुसार तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही करू शकता. तर बघा, आता तुम्हाला दिसत असणार आहे मी पूजा मांडणी करून घेतलेली आहे आधीच. आता तुम्हाला फक्त मी सांगते कशी करायची आहे. तर बघा, तुम्हाला काय करायचं, सुरुवातीला तुम्हाला चौरंग घ्यायचा आहे. चौरंग किंवा पाट तुम्ही घेऊ शकता. त्याच्या आधी तुम्हाला जिथे तुम्ही स्थापना करणार आहे, आपल्या नागपंचमीच्या पूजेची तुम्ही स्थापना करणार आहे, तर त्याच्या आधी तुम्हाला त्या जागी तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे, रांगोळीने स्वस्तिक काढायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला थोडंसं हळदी कुंकू टाकायचं आहे चौरंगाखाली, पाटाखाली जे असेल ते. आणि त्याच्यानंतर तुम्हाला चौरंगावर तुम्हाला असं लाल वस्त्र तुम्हाला टाकायचं आहे. मी आता टाकून घेतलेलं आहे, अंथरून घेतलेलं आहे लाल वस्त्र. तर तुम्हाला असं घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला बघा, तर बघा रांगोळीचं महत्त्व म्हणजे काय बघा, रांगोळीला खूप महत्त्व आहे. प्रत्येक पूजेमध्ये रांगोळी काढायचीच असते. रांगोळीने काय होतं माहिती आहे का, रांगोळीने नकारात्मकता जी असते तर ती दूर होत असते, त्यामुळे आपल्याला काढायची आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला बघा, आपल्या हे तुम्हाला दिसत असणार हे काय आहे बघा, नाग नागिन आणि नागाची दोन छोटीशी पिल्लं मी काढून घेतलेली आहे तांदळाने. तर तुम्ही हे बघा, असं काही नाही की तांदळाने म्हणजे तांदळाने तुम्ही काढू शकता किंवा तुम्ही आपलं रांगोळीने काढू शकता, पिठाने काढू शकता. म्हणजे बघा एवढे मी ऑप्शन तुम्हाला दिलेले आहेत. आणि तसंच तुम्ही बघा आपल्या कागदावर सुद्धा आहे ना, असे तुम्ही चित्र आपल्या नागाचे चित्र काढून जरी तुम्ही पूजा केली तरी चालणार आहे. दिव्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे, दिवा प्रज्वलित करून, आणि त्यांना फुल अर्पण करायचं आहे आपल्याला दिव्याला. आणि तसं तुम्हाला करायचं आहे. आणि सर्वात प्रथम बघा आपल्या गणपती बाप्पाची तुम्हाला स्थापना करायची आहे. तर गणपती बाप्पाची स्थापना बघा, मी खाली अक्षता घेतलेल्या आहे, टाकलेल्या आहे त्यांना, आणि अभिषेक करून बाप्पाची आपली मूर्ती मी स्थापन केलेली आहे. अभिषेक करून मी आपल्या गणपती बाप्पाची मूर्ती स्थापन केलेली आहे. आणि त्यांना नैवेद्य बघा गुळ खोबऱ्याचा दाखवलेला आहे मी. कधीही बघा पाण्याचं भरीव चौकोन असं काढून घ्यायचं तुम्ही, आणि मग तुम्ही नैवेद्य असं ठेवायचं आहे त्याच्यावर. आणि मी गणपती बाप्पाला मी फुल अर्पण केलेलं आहे गुलाबाचं. आणि त्याच्यानंतर बघा तुम्हाला आहे ना गणपती बाप्पाला ध्रुवा आपल्या अर्पण करायच्या आहेत. हे ध्रुवा आहेत 21, त्या अर्पण तुम्हाला अशा करायच्या आहेत त्यांना. तर हा जो कागद आहे ना तुम्हाला दिसतोय ना, तर हा जो कागद आहे बघा तुम्हाला हा असा आणायचा आहे, ध्रुवा आणि आघाड्यांची माळ तर अशी तुम्हाला घालायची आहे आपल्या या कागदाला, तुम्हाला या फोटोला तुम्हाला अशी माळ घालायची आहे. आता मी ह्या घरच्या घरीच केलेला आहे, आता मी घरच्या घरीच केलेला आहे ध्रुवांच्या आणि आघाड्याची माळ. तर तुम्हाला तशी हारांच्या दुकानात भेटून जाईल. तर तशी तुम्हाला कागदाला घालायची आहे आणि त्यांना हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. आणि त्याच्यानंतर त्यांना बघा नैवेद्य दाखवायचा आहे आपला. बघा या पूजेला फक्त नैवेद्य आपल्या लाह्यांचा आणि फुटाण्यांचाच चालतो, त्यामुळे तुम्हाला हाच नैवेद्य दाखवायचा आहे. आणि तसंच त्यांना दूध दाखवायचं, दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे तुम्ही. तर त्याच्या खाली सुद्धा बघा तुम्हाला चौकोन काढायचं आहे, भरीव चौकोन काढून घ्यायचं आहे पाण्याने. तुम्हाला आता दाखवते मी कसं काढायचं असतो.
बघा तुम्हाला मी एक चौकोन काढून दाखवते. आपल्याला असं भरीव चौकोन काढून घ्यायचा असतो. तर असं तुम्हाला काढून घ्यायचं आणि असं नैवेद्य दाखवायचा आहे. तर अगरबत्ती मी साईडला लावून घेतलेली आहे. तुम्हाला अशी पूजा मांडणी करायची आहे आणि तुम्हाला धूप दीप ओवाळायचा आहे आणि तसंच तुम्हाला आरती करायची आहे. आणि तुम्हाला बघा ही जी पूजा आता मी बोलते तुमच्याशी, आता माझी पूजा आधी मांडून मी करून ठेवलेली तुम्हाला दाखवण्यासाठी. आता ही जी पूजा आहे तर मी नागपंचमीच्या दिवशी करणार आहे मी. तर बघा तुम्हाला आता मी सांगते, ही पूजा करताना आपल्याला एक मंत्र बोलायचा असतो, अनंतादि नागोभ्यो नमः. हा मंत्र तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देते, आता तुम्हाला स्क्रीनवर दिसत असणार आहे हा मंत्र. तर हा मंत्र तुम्हाला असा बोलायचा आहे, अनंतादि नागोभ्यो नमः. आणि ज्यांना अवघड जाते हा मंत्र बोलायला त्यांनी फक्त ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जरी जप केला तरी चालणार आहे ही पूजा करताना. तर आता तुम्हाला समजलं असेल घरच्या घरी आपल्याला पूजा कशी करायची आहे. आणि तुम्ही ज्यावेळेस ही पूजा मांडणार आहे तर त्यावेळेस तुम्हाला ही पूजा अशीच ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला सकाळी उचलायची आहे. म्हणजे काय करायचं आहे, ही जी फुलं आहेत तर ही निर्माल्यामध्ये टाकून द्यायची आहे तुम्ही. आणि नागनरसोबाचा हा जो फोटो आहे, हा जो कागद आहे ना तर तो तुम्हाला आहे ना तसंच ठेवायचा आहे, तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला लावून ठेवायचा आहे आपला पूर्ण श्रावण महिना होतपर्यंत. म्हणजे ज्यावेळेस अमावस्या असते का तेव्हा त्याला त्याचं म्हणजे पुरुषांनी तोंड बघायचं नसतं असं असतं. तर त्याची माहिती तुम्हाला मी नंतर देणार आहे. आता तुम्हाला फक्त सांगते, हा कागद तुम्ही देवघरामध्ये लावून ठेवा आणि हे जे सगळं आहे हे प्रसाद ते तुम्ही घरातल्यांनी खायचं आहे. तर अशी तुम्हाला ही छोटीशी पूजा मांडणी करायची आहे.
तर या दिवशी आहे ना नागदेवतांची म्हणजे नागपंचमीच्या दिवशी जर आपण नागदेवतांची पूजा जर केली तर आपल्या सर्व कुटुंबाचे संरक्षण होत असते. आणि बघा तुम्हाला आता सगळ्यात महत्त्वाचं सांगते मी, बघा असं म्हणजे या दिवशी असतं महत्त्व तुम्हाला सांगते. नागपंचमीच्या दिवशी बघा काही चिरायचं नसतं आपल्याला, काही चिरू नये, कापू नये, तळायचं सुद्धा नसतं, तळू नये, गॅसवर तवा ठेवू नये, केस विंचरू नये, नखे कापू नये, परत कोणाची निंदा करू नये आणि कधी म्हणजे या दिवशी कोणाचं वाईट बोलू नये, असे बरेच नियम पाळले जातात. आणि तसंच आहे ना या दिवशी आहे ना झाड तोडू नये, हे सगळे नियम पाळून पूजा जर आपण केली तर उपवास केल्यास आपल्याला महादेव आपल्यावर प्रसन्न होतात. तर त्यामुळे आपल्याला नागपंचमीची अशी पूजा करावीच लागते आणि चांगलं असतं पूजा केल्याने हे.
तर आजचा व्हिडिओ इतकाच होता. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. आपण दररोज अशा नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. आजचा व्हिडिओ मी आपले स्वामी समर्थ महाराजांनी रुजू करते आणि इथंच थांबते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.